बनवणार आहे तर त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेत. आता हिरव्या मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहेत. आता थोडंसं तेल टाकणार आहे, मस्त अशा भाजून घेणार आहे. तर आता यामध्ये शेंगदाणे, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि एकदम थोडी साखर टाकणार आहे. छान होते म्हणजे. आणि तांब्याने किंवा ग्लासने असं रगडून घ्यायचं गरम गरम असतानाच, म्हणजे लवकर बारीक होतं. आणि मीठ टाकायचं. झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा झालेला आहे तयार खाण्यासाठी. तर हा ठेचा हिरव्या मिरचीचा खाण्यासाठी तयार आहे.
हलू नको, हलू नको.